कार्यालयातील कर्मचाऱ्यांमध्ये गतिमानता आणि लोकाभिमुखपणा येण्यासाठी कर्मचारी प्रशिक्षित असावा, असं प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांनी केलं.
पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर इथल्या स्वेरी महाविद्यालयात सोलापूर जिल्हा परिषद आणि राष्ट्रीय प्रशिक्षण प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या पायाभूत उजळणी प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मनिषा आव्हाळे बोलत होत्या. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे, प्रकल्प अधिकारी शिवाजीराव पवार, प्रशिक्षक प्रशिक्षक अजित देशपांडे, एस बी गोपाळे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे म्हणाल्या की बदलत्या काळानुसार कर्मचारी हा नवीन तंत्रज्ञानाशी जोडला गेला पाहिजे आणि त्याच्यामध्ये अचूकता आणि गतिमानताही आली पाहिजे. याकरिता सातत्यानं प्रशिक्षणही झाली पाहिजेत. ग्रामीण भागातील लोकांना वेळेत आणि दर्जेदार सेवा मिळणं गरजेचं असून ती प्रशासनाची जबाबदारी आहे. म्हणूनच अशा पद्धतीची प्रशिक्षणं सातत्यानं घेतल्यास निश्चितच फरक पडेल असं सांगून दररोजच्या कार्यालयीन कामकाजामध्ये स्पष्टता यावी, तसंच नवीन शासन निर्णय परिपत्रक याचा सखोल अभ्यास करून प्रशासन गतिमान झालं पाहिजे, याकरिता हे प्रशिक्षण अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रशिक्षणानंतर सर्व कर्मचाऱ्यांची परीक्षा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं घेतली जाणार आहे असं देखील त्यांनी सांगितलं.
मुळातच आपला जो जो गतिमान कारभार आहे तो अति गतिमान करण्यासाठी आपल्याला एक गरज आहे, काळाची गरज आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण मागं, आपल्याला हे ओळखावं लागेल की आपण आपल्याला ऍक्सेप्ट करावं लागेल की आपण मागं पडलेलो. जर आपण ऍक्सेप्ट नाही केलं, आपली चूक जर आपल्याला कळली नाही तर आपण त्याच्यामध्ये ती बरोबर करू शकत नाही, त्याच्यामध्ये काहीतरी ना काहीतरी नवीन अक्वायर करू शकणार नाही, गुण असू दे किंवा काही असू दे. तर म्हणून ते ऍक्सेप्ट करणं फार गरजेचं आहे की आपण मागे पडतो आणि त्याला कुठेतरी गती आली पाहिजे, ते ज्या अडचणी आहेत त्या कुठेतरी सावरल्या गेल्या पाहिजेत आणि पुढे गेलं पाहिजे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला असं वाटते की विकास म्हणजे काय आणि सोलापूरचा विकास म्हणजे काय हे तुम्ही सगळे इथलचेच आहेत का, कोणी दुसऱ्या गावचा आहेत का? फार कमी असतील.
दरम्यान या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रीय प्रशिक्षण प्रबोधिनी प्रकल्पाधिकारी शिवाजीराव पवार, सहाय्यक प्रशासनाधिकारी अनिल जगताप आणि सचिन साळुंके यांनी केलं.